श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः. ओम सूर्याय नमः. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत विषयी संपूर्ण मराठीत माहिती. तर या दिवशी काय काय करायचं आहे, काय काय नाही करायचं हे सर्व आपण बघणार आहोत. त्यापूर्वी त्यापूर्वी ह्या दिवशी मकर संक्रांती दिवशी काय करावे, काय करू नये हे सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा, मकर संक्रांत हा सण हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण आहे. ह्या सणाची लहान मुलीपासून ते मोठ्या स्त्रियांपासून आणि लहान मुलांपासून ते आबालवृद्धापर्यंत वाट पाहतात. का ते ह्या सणादिवशी तिळगुळ हे वाटले जाते. तर तिळगुळ का वाटले जाते? तर त्या तिळगुळाचा गोडवा तर आहेच, पण जे हे थंडीचे दिवस असतात ते तिळगुळ खाल्ल्याने काय होतं, आपल्या शरीरात ऊब निर्माण होते, त्यामुळे आपल्या शरीराला पौष्टिकही असते. पण मकर संक्रांती दिवशी काय काय करायचं आहे, काय काय नाही करायचं आहे हे सुद्धा मी सगळं सांगणार आहे. तर मकर संक्रांत हा सण जवळजवळ तीन दिवस चालतो. तर तीन दिवस कसा चालतो? तर पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगीचा, दुसरा दिवस असतो तो म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत. किंक्रांत ह्या सणा किंक्रांत ह्या दिवसाला किरदिनसुद्धा म्हणलं जातं. तर काय टाळायचं आहे ह्या वेळेस? तर बघा, किंक्रांती दिवशी कुठ कुठलेही जे नवीन बालक आहे ना त्या बालकाला आंघोळ घालायची नसते. तर कसली, आपण जी पाण्याने जी आंघोळ घालतो ना ती आंघोळ घालायची नसते. व्हिडिओ माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा. तर लहान मुलांना आंघोळ का घालायची नसते? तर बघा, लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने आंघोळ महत्त्वाची आहेच, पण ह्या दिवशी किरीदिनी दिवशी आपण शेवटूनच बघूया, म्हणजे महत्त्व कळत जाईल तुम्हाला. पूर्वीपासून तुम्ही बघत आला असाल की संक्रांतीला किंवा किंक्रांतीला लहान मुलांना लाह्याचे बोरन्हाण वगैरे घातलं जातं. तुमच्या इथे घालतात का? नक्कीच सांगा मला कमेंट करून. तर बघा, बोरन्हाण का घातलं जातं? त्या लहान मुलाचं जे आरोग्य आहे ना ते चांगलं व्हावं, ते मूल सुदृढ व्हावं, त्याच्यावरची जी बाधा वगैरे आहे ती दूर व्हावे म्हणून बोरन्हाण घातलं जातं. बोरन्हाण घालताना काय करतात बघा, तर बोरन्हाण घालण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी असतात, ते म्हणजे लाह्या, बोर, बिस्किट, चॉकलेट असं प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्यामध्ये टाकतं. आणि लहान मुलाला मस्त असं अंथरूण टाकतात, त्यावरती छान अशी सजावट करून त्याच्यावरती ते बसवलं जातं बाळ. आणि त्या बाळाला त्या लाह्या, बत्ताशे, चॉकलेट्स वगैरे आहेत त्यांनी न्हा आंघोळ घालतात. तर हळदी कुंकवासाठी मुली बायका बोलवल्या जातात आणि लहान मुलंसुद्धा त्यांच्यासोबत बोलवले जातात. आणि ते बोरन्हाण घातलं की त्या लहान मुलांना, त्या लहान मुलाला जे आंघोळ घातलेली असते ना त्याच्यासोबत जे मित्र वगैरे येतात, अगदी एक वर्षापासून ती तुम्ही अगदी नऊ बालक जर असेल ना, समजा महिन्याचं बालक आहे तरी घालू शकता. ते पाच वर्षाच्या बालक होईपर्यंत घालायचं असतं बोरन्हाण. तर बोरन्हाण आरोग्य वगैरे चांगलं राहतं लहान मुलांचं, त्याच्यावर जी काही आपत्ती बाधा येणारी असते ती टळते. तर माहिती आवडत असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण बघूया दुसरी गोष्ट म्हणजे मग संक्रांत, मकर संक्रांत. तर त्याच्या आधी येते भोगी. तर तुम्ही किंक्रांती दिवशी नक्कीच स्नान वगैरे घाला लहान मुलांना, पाण्याचे नव्हे तर बोरन्हाण नक्की घाला. तर मकर संक्रांतीचा जो पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगीचा. बघा, सर्व घरातील ना बायका म्हणजे मस्त महिनाभर आधीपासून तयारी करत असतात ह्या सणाची. साडी घेणे, लेणं नेसणं, नटणं थटणं, काय वाण द्यायचं, काय वाण घ्यायचं, हे सर्व विचार आधीच त्यांचे ठरलेले असतात. तर काय दान करायचं, जर एखाद्याचं जर तुमचं होत असेल तुमच्याच्याने तर तुम्ही नक्कीच एखाद्या तीर्थक्षेत्री जा, तिथे स्नान करा, ह्यामुळे पुण्यफळ मिळतं. तुमचे जे केलेली पापं वगैरे आहेत ती नष्ट होतात. त्याचबरोबर ह्याचे तुमच्या पितरांनासुद्धा पुण्य लाभतं. जर कुठेही जाता येत नसेल तर रोज ह्या तीन दिवसात संक्रांत, किंक्रांत, भोगी ह्या तीन दिवसात लवकर उठून, म्हणजे हा महिना तर खूपच शुभ फलदायी आहे. हा महिनाभर सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य देऊन ओम सूर्याय नमः चा जप करा अकरा वेळा, एकशे आठ वेळा किंवा पाच वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा होईल तेवढ्या वेळा नक्कीच करा.
ह्या वेळेस दान करायचं आहे. तर कोणतं तिळगुळ दान करू शकता, कपडे दान करू शकता, भांडे दान करू शकता किंवा धान्य दान करू शकता. ह्यामुळे सुद्धा तुम्हाला पुण्यफळ प्राप्ती होते, सौभाग्याची वाढ होते, सौभाग्याची वाढ होते म्हणून दान केले जाते. तुम्ही बघू शकता बऱ्याच वेळा असं होतं, असं घडतं की महिला काही ना काही वाण देतात एकमेकांना गिफ्ट. तर त्या वाणमध्ये काही तुम्ही अगदी दहा पाच रुपयाची वस्तूसुद्धा दिली तरीही चालते. तर मकर संक्रांत ही ह्या दिवशी नक्कीच तिळगुळ दान करा, कपडे, धान्य किंवा भांडं, अगदी काहीही. महिलांना जसं केस विंचरायला कंगवा लागतो किंवा त्यांच्यासाठी एखादा डब्बा, कप, अगदी घरात वापरणाऱ्या वस्तूसुद्धा तुम्ही दिल्या, मेकअपच्या गोष्टी, rubber, clip, clutcher, lipstick, fair and लवलीची पुडी, अगदी दहा रुपयाच्या वस्तूपासून ते पन्नास शंभर रुपयाच्या वस्तूपर्यंत दिले तरीही चालते. देण्यामागचा भाव महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर तिळगुळाचं सुद्धा दान अवश्य करा. या दिवशी राग आणि द्वेष टाळायचा आहे. मकर संक्रांत म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. ह्या दिवशी जे काही पहिलं आपलं मनातील राग वगैरे आहे ते सर्व सोडून द्यायचं आहे आणि घर वगैरे स्वच्छ करायचे आहेत. भोजन वगैरे आपल्याला सात्विकच घ्यायचं आहे आणि सूर्यदेवाचे नामस्मरण करत राहायचे आहे. त्याचबरोबर सूर्यदेवाची कथासुद्धा आपल्याला ऐकायची आहे. आपल्या चॅनलवरती मी पोस्ट करेलच ती कथा, नक्की तुम्ही ऐका. आदित्य रानूबाईची कथा नक्की ऐका, यामुळे तुम्हाला फायदा होईल. कारण की कुठलेही व्रत करताना ती कथा ऐकणे गरजेचे असते, तरच त्या व्रताचे पुण्यफळ मिळते. तर आता बघूया हा सण कसा साजरा केला जातो काही काही भागामध्ये. तर बघा, मी सोलापूर साईडची आहे आणि सासर माझं सातारा साईड. मुलींना दोन्हीकडचं गोष्टी जमल्या पाहिजे. जेव्हा तिचं लग्न होतं त्यावेळी तिला सासरकडचंच नियम पाळावे लागत असतात, तरच त्या घराला, म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये काय सांगितलं जातं, जी स्त्री जी स्त्री आपल्या धर्माचं, आपल्या नियमांचं, आपल्या ज्या चालीरीतींचं पालन करते त्याच स्त्रियांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुमच्या इथे जी पद्धत आहे ती तुम्ही वापरायची आहे. तर भोगी दिवशी काय करतात महिला, बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते. त्याचबरोबर सुगड पूजनसुद्धा केलं जातं. सुगडमध्ये आपल्याला सुगड पूजन कसे करायचे आहे, तर आधी देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे, सूर्याय नमःचा, ओम सूर्याय नमःचा जप करायचा आहे. त्याचबरोबर देवपूजा झाली की बाजूला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला जे तुमच्या इथे किंक्रांत संक्रांतीला जे संक्रांती मिळतात, ज्याला गडूसुद्धा म्हणतात, मटकेसुद्धा म्हणतात, छोटे छोटे असतात बघा, ते संक्रांती आणायचे आहेत आणि त्या संक्रांती त्या पाच असतात, काही भागामध्ये सहा असतात, त्या मांडायच्या आहेत. स्वच्छ धुवून वगैरे घ्यायच्या आहेत आदल्या दिवशीच. त्या मांडून हळदी कुंकू वाहून त्यामध्ये वाण ठेवायचं आहे. काय काय ठेवायचं आहे? तिळगुळ पहिलं घालायचं आहे, हळदी कुंकू घालायचं आहे, त्यानंतर ऊस, बोरं, गव्हाची लोंबी घालून घ्यायचं आहे. यानंतर भक्तिभावाने त्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यामध्ये तिळगुळसुद्धा घालायचं आहे. आणि संक्रांतीला ह्याचं भो भोगीच्या दिवशी आणल्यानंतर संक्रांतीला ह्याचे पूजन वगैरे करून त्यातलं एक सुगड आपल्याला संक्रांतीला देवा जिथे तुमचं मंदिर असेल, राम मंदिर असेल, महालक्ष्मी मंदिर असेल किंवा तुम्ही मंदिरात जात नसाल तर घरातल्या देवाजवळ एक ठेवायचं आहे आणि त्याची पूजा भक्तिभावाने करायची आहे. त्याचबरोबर संक्रांतीला काही भागामध्ये पंचवीस वस्तूचं जे असतात, पंचवीस वस्तू, कुणाच्या पाच वस्तू, खाऊचे पान वगैरे मांडून त्यावरती खोबऱ्याच्या वाट्या मांडून त्यामध्ये लवंग पाच, वेलची पाच, खारीक पाच, खोबऱ्याचे तुकडे पाच, बदाम पाच घालून पूजा करतात आणि महिला एकमेकांच्या पदरामध्ये देतात. पदरामध्ये देताना आला ओसा नगरात घ्या पदरात अशा प्रकारे म्हणून उखाणे वगैरे घेत अगदी मजा मस्ती करत हा सण उत्साहात साजरा केला जातो. तर काही भागामध्ये किंक्राती दिवशी अशा प्रकारे पूजा मांडून खाऊची पानं, खोबरं, पाच खारका, पाच वेलची, पाच बदाम अशा पंचवीस वस्तू त्या ह्याच्यामध्ये ठेवून वाणामध्ये त्याच्यावर हळदी कुंकू व्हायला महिला येत असतात. तर ते किंक्रातीला केलं जातं, पण सातारा साईडच्या भागामध्ये ते संक्रांती दिवशीच केलं जातं, सर्व देवी देवतांना ओसून आल्यानंतर. त्यानंतर हा संक्रांतीचा सण ओसा वगैरे घ्यायच्या आधी पुरणपोळीचा स्वयंपाक देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी केला जातो. तो ग्रहण खाऊन म्हणजे जेवण करून मग घेतला जातो. तर काही भागामध्ये डायरेक्ट किंक्रांती दिवशी हा सण साजरा केला जातो, त्याला हळदी कुंकवाचा सण असे सुद्धा म्हटले जाते. तर कमेंट करा कोण कोण आले आहे आभार मानण्यासाठी.
भक्ती शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक अवश्य करा. आता किंक्रांत किरीदिन याविषयी माहिती सांगणार आहे. तर किंक्रांतीला किरीदिन का म्हणतात? तर किंक्रांत ह्याला किरीदिन असे सुद्धा म्हणतात. या दिवशी संक्रांती दिवशी सूर्याचे मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजेच उत्तरायणाची सुरुवात होते. हा दिवस मकर संक्रांत हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्याच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांत. किंक्रांतीला किरीदिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर का म्हटलं जातं? ह्या दिवशी कर काढली जाते लहान मुलांची. तर म्हणजे काय, किरीदिनी दिवशी म्हणजे किंक्रांती दिवशी लहान मुलांना आंघोळ ही अजिबात घालायची नसते. आंघोळ घातल्यामुळे त्या मुलांवरती, त्या लहान बालकांवरती त्यांच्या आरोग्याचे वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतात. जर आपल्या लहान मुलांवरती त्यांचे आरोग्याचे कुठल्याही समस्या आपल्याला ठेवायच्या नसतील, पुढे जाऊन त्यांना त्रास होऊ नये म्हणून लहान मुलांना म्हणजे एक ते पाच वर्षाच्या मुलांना या दिवशी आंघोळ घालायची नसते. तर आंघोळ घातली जाते लाह्या, बत्ताशे, बोरं, ऊस, ऊसाचे तुकडे करायचे असतात, गाजर ह्याचे तुकडे करायचे, गव्हाचे लोंबी ह्याचे हे घालून लहान मुलांना स्नान घातलं जातं. तर ह्यामुळे लहान मुलांचे आरोग्य चांगले राहते. त्याचबरोबर मकर संक्रांती ही एक देवी आहे आणि त्या देवीचा आशीर्वाद त्या लहान बालकावर कायम राहतो. तुमच्या इथे अशा प्रकारे बोरन्हाण घातलं जातं का? नक्कीच कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईव्ह अटेंड केल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार आहे, मनापासून धन्यवाद आहे. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, त्याचबरोबर ओम सूर्याय नमः पण नक्कीच लिहा. धन्यवाद.